तक्रारदाराची तक्रार नोंदवून न घेता त्याच्या कानशिलात लगावल्याप्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात नियुक्त असलेले पोलीस हवालदार योगेश जालिंदर ढमाले यांना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मंगळवारी चौकशीच्या अधीन राहून शासकीय सेवेतून निलंबित केले. 29 सप्टेंबर रोजी ढमाले यांना भद्रकाली पोलीस ठाण्यात ठाणे अंमलदारपदी कर्तव्य बजावण्याची जबाबदारी देण्यात आली होती. यावेळी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास संतोष बालाजी गंजी, वय 53, राहणार सोलापूर यांची शालिमार भागात बॅग चोरीला गेल्याची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आले होते. मात्र त्याची तक्रार नोंदवून न घेता तेथे आमचे पोलीस येतील असे सांगून त्यांना पुन्हा शालिमार येथे पाठवून दिले होते. सुमारे 2 तास ते शालिमार येथे प्रतीक्षा करत राहिले, मात्र कुठलेही पोलीस तेथे गेले नाहीत. यामुळे गंजी हे पुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात आले. पोलीस ठाण्याच्या आवारातील झाडाखाली त्यांना ढमाले हे उभे दिसले. त्यामुळे ते त्यांच्याजवळ गेले व म्हणाले, मी 2 तासांपासून शालिमार येथे उभा होतो, तेथे कोणीही पोलीस आले नाही. यावेळी ढमाले यांनी तुझी बॅग काही सापडणार नाही असे सांगत त्यांच्या कानशिलात लगावली. त्यानंतर ते तेथून निघून गेले. याबाबत त्यांनी पोलीस आयुक्तालय गाठून घडलेला प्रकार सांगितला.